नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. 21 जुलै 2024 या दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आषाढ महिन्यात येणारी ही पौर्णिमा तिथी गुरुपौर्णिमा म्हणून ओळखली जाते. आदी गुरुसी वंदावे, मग साधन साधावे. गुरु म्हणजे मायबाप, नाम घेता हरतील पाप. गुरु म्हणजे आहे काशी, साती तीर्थ तयापाशी. तुका म्हणे ऐसे गुरु, चरण त्यांचे हृदयी धरू. तुम्हाला माहिती आहे का, 99% श्रीमंत लोक पौर्णिमेला करतात ह्या सेवा आणि म्हणूनच त्यांच्याकडे श्रीमंती आलेली असते आणि ते याविषयी कोणाला कधीच काहीच सांगत नसतात. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे. पौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा केली जाते, उपासना केली जाते. त्याचबरोबर भगवान श्री हरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते. गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा समजला जातो. पौर्णिमेच्या दिवशी अत्यंत प्रभावी असे भरपूर असे उपाय केले जातात. तुम्हाला जर का आर्थिक अडचणी असेल, आर्थिक चणचण असेल, लक्ष्मी प्राप्तीच्या काही तुम्हाला सेवा करायच्या असतील किंवा लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काही उपाय करत असाल तर प्रत्येक पौर्णिमेला आवर्जून तुम्ही हे उपाय नक्की करा. याच विषयीची आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण बघा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा करायची आहेच. जे स्वामी भक्त असल ते स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन गुरुपद हे घेणार असतीलच. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्याकडे माता लक्ष्मीने अखंड वास करण्यासाठी आपल्याला अत्यंत प्रभावी असे हे उपाय पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. प्रत्येक पौर्णिमेला श्रीमंत लोक माता लक्ष्मीची सेवा करत असतात आणि हे उपाय न चुकता करत असतात, परंतु आपण हे उपाय करत नाही. आपल्याला कितीही आर्थिक अडचणी असल्या तरी देखील आपण हे उपाय करायला कंटाळा करत असतो. आपण कामाच्या आहारी जातो आणि ह्या गोष्टींसाठी आपण टायमिंग देत नाही. तर बघा, प्रत्येक दुकानदार, प्रत्येक श्रीमंत व्यापारी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीची पूजा करत असतात, मग ती घरात असू द्या किंवा दुकानात असू द्या. माता लक्ष्मीची पूजा करून माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ते प्रज्वलित करतात. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला पौर्णिमेला माता लक्ष्मीला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा ते प्रज्वलित करत असतात. यामुळे माता लक्ष्मी पटकन प्रसन्न होते आणि आपल्यावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद हा अखंड राहत असतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची जेही काही स्तोत्र असतील, मंत्र असतील, त्याची उपासना, नामस्मरण ते या दिवशी करत असतात. तर बघा, या दिवशी तुम्ही कनकधारा स्तोत्र या स्तोत्राचं तुम्ही 11 वेळा 16 वेळा तुम्ही पठण करू शकतात. लक्ष्मी अष्टक तुम्ही लक्ष्मी अष्टक 11 वेळा 16 वेळा या दिवशी पठण करू शकतात. श्री सुक्तम तुम्ही श्री सुक्तमचं देखील 11 वेळा किंवा 16 वेळा तुम्ही पठण करू शकतात. माता लक्ष्मीचा कुठल्याही मंत्राचं नामस्मरण तुम्ही एक माळ म्हणजेच 108 वेळा करू शकतात. तर बघा, या सेवा तुम्हाला या दिवशी 16 वेळा करणं शक्य नसेल तर तुम्ही आवर्जून 1 वेळा, 5 वेळा किंवा 11 वेळा आवर्जून करायच्या आहेत. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. आपल्या घरातून अलक्ष्मी ही काढता पाय घेत असते आणि माता लक्ष्मी आपल्यावर सदैव प्रसन्न राहत असते. त्याचप्रमाणे तुम्ही श्रीम माता लक्ष्मीचा अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय पॉवरफुल मंत्र म्हणजे श्रीम. तुम्ही श्रीम या मंत्राचं नामस्मरण करू शकतात किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचं देखील तुम्ही नामस्मरण करू शकतात किंवा कमलात्मक मंत्र तुम्ही या मंत्राचं देखील नामस्मरण करू शकतात. त्याचप्रमाणे भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय असलेलं स्तोत्र ते म्हणजे विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं तुम्ही एक वेळा पठण करू शकतात. व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकतात. कारण या स्तोत्राचं पठण केल्यामुळे श्रीहरी भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या घरात अखंड वास करतील. जिथे भगवान श्रीहरी विष्णू असतात त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही असतेच असते आणि म्हणूनच आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीच्या उपासनेबरोबर श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील उपासना करायची आहे. तर प्रत्येक श्रीमंत लोक ह्या सेवा प्रत्येक पौर्णिमेला करतात आणि म्हणूनच त्यांच्याकडं श्रीमंती ही आलेली असते. म्हणूनच आपण देखील प्रत्येक पौर्णिमेला या सेवा किंवा हे उपाय आवर्जून करायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याचं मुख तुम्हाला हे उत्तर दिशेला करायचं आहे. कारण आपण पैशासाठी उपाय करत असाल तर तुम्हाला ह्या दिव्याचं तोंड हे उत्तर दिशेला करायचं आहे. दिवा ठेवताना दिव्याखाली तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला आवर्जून एक लवंग आणि एक हिरवी विलायची तुम्हाला टाकायची आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही माता लक्ष्मीसमोर, श्रीहरी भगवान विष्णूंसमोर जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करणार आहात त्यामध्ये देखील तुम्हाला 2 अखंड लवंग आणि 2 हिरवी विलायची तुम्हाला न विसरता टाकायची आहे. जर का तुपाचा दिवा तुम्हाला लावणं शक्य नसेल तर तुम्ही कुठल्याही तेलाचा दिवा लावा आणि ह्या तेलामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला आवर्जून टाकायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी सकाळी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र तुम्हाला टाकायचं आहे आणि याचबरोबर तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि जर का अंघोळीच्या पाण्यात तुम्ही हळद टाकली तर यामुळे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो, गुरुग्रह हा प्रबळ होतो. त्यामुळे आपल्याला नोकरीत, व्यवसायात येणाऱ्या अडचणी ह्या दूर होत असतात. बघा, आपण कितीही कष्ट करत असलो, जर का आपल्याला नशिबाची साथ मिळत नसेल तर आपल्याला हे असे विशिष्ट दिवशी काही उपाय करणं गरजेचं असतं. तुम्ही जर का अशा विशिष्ट तिथीला हे छोटे मोठे जर का उपाय केले तर बघा नक्कीच तुम्हाला हळूहळू तुमच्या जीवनात बदल झालेले दिसणार आहे आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करताना तुम्हाला दिसणार आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालू शकतात. अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर देखील तुम्ही पाण्याने, पंचामृताने किंवा कुंकू मिश्रित पाण्याने अभिषेक घालू शकतात. याने देखील माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. बघा, आपल्या घरात श्रीयंत्र देखील आहे. आपण श्रीयंत्राची देखील या दिवशी आवर्जून पूजा केली पाहिजे. श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. तुम्ही श्रीयंत्रावर 108 वेळा माता लक्ष्मीचा कुठलाही मंत्र म्हणत कुंकवाने तुम्ही सेवा करा. बघा, नक्कीच तुम्हाला तुमच्या घरातील ह्या आर्थिक अडचणी दूर होताना दिसणार आहे. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मीचं आसन आहे आणि माता लक्ष्मी ही अस्थिर आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहेच. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचं आसन असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही अखंड वास करत असते आणि नुसतं आसन असून उपयोग नाही तर त्या श्रीयंत्रावर आपल्याला सेवा देखील करायच्या असतात. त्याचप्रमाणे तुम्ही लक्ष्मी अष्टक म्हणत किंवा श्री सुक्तमचं पठण करत तुम्ही कुंकुमार्चन सेवा ही माता लक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा श्रीयंत्रावर करू शकता. श्रीयंत्र नसेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर तुम्ही या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन सेवा करा. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये जर का कवड्या असतील, पिवळ्या कवड्या असतील तर त्यांची सेवा, त्यांची पूजा तुम्ही या दिवशी आवर्जून करा आणि ह्या कवड्या तुम्ही देवघरामध्ये पूजेसाठी ठेवू शकतात किंवा ह्या कवड्यांची पूजा करून तुम्ही ह्या कवड्या तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. याने देखील तुमच्या घरात धन येण्याचे मार्ग मोकळे होतील. याने तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तर या सेवा, हे उपाय आपण प्रत्येक पौर्णिमेला करण्याचा प्रयत्न करा. बघा, वेळ प्रत्येकाकडे नसतो, प्रत्येकजण हे कामात व्यस्त झालेले असतात, परंतु जर का आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल तर आपल्याला थोडासा वेळ या एका दिवसासाठी देणं गरजेचं आहे आणि ह्या सेवा करणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.
कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.